बबन सोपानराव मरगाज हॉटेल यांनाही दहा शिव प्रतिमाही दिल्या जात आहेत. चषक ते पुकारतो, सगळे पुकारतो. आता दिलेला आणि पंडित भाऊ कोळेकर दोघांचे एक एक हजार रुपये. महान मल्लांची परंपरा, पैलवानकीचा मान सन्मान पंडित भाऊ कोळेकर आणि जोड्याही तशा तगडा जोडल्या. छोट्या जोडीपासून जवळजवळ शंभर पैलवानांच्या लढती.
हिंदकेसरी गणपत तांदळकरांपासून आखाड्यात अतिशय चांगली कुस्ती चाललेली आहे आणि एका वेळ थांबलेली ही कुस्ती परत एकदा सिकंदर शेख आणि या सगळ्या मुलांच्या वतीने एकदम महाराष्ट्रभर झाले. एक वेळ पंजाबचे पैलवान इथे येत होते आणि आज आपले पैलवान पंजाबमध्ये जात आहे, पंजाबमध्ये जात आहे. मी या सगळ्या गावकऱ्यांना अतिशय खूप धन्यवाद देतो की हा लाल मातीतला खेळ छत्रपतीपासून चालू झालेला खेळ पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये या सगळ्यांनी आणलेले आहे.
वा, जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला
मी सगळ्यांना अभिनंदन देतो आणि अतिशय चांगली कुस्ती चाललेली आहे, त्याचा आपण लाभ घ्यावा अशी विनंती करतो.
झालं. आपण या मैदानाला उपस्थित होतो हे आपलं भाग्य. अशी कुस्ती पाहण्याचं पुढे काही होईल, निकाली होईल, बरोबरीत होईल, पॉइंटवर होईल, पण कुस्ती रंगावली या दोघांनी. आहेत लढवय्या मल्ल, अंगाचा चिखल झालाय, हलगीवाली सांभाळून. हा कडकडीता झालं पाहिजे. हा
करंजुरे ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन शिंदे वासुली कारखाने सोसायटीचे चेअरमन मानव पाचपुते आपण उपस्थित झालात. करंजुरे ग्रामस्थांच्या वतीने स्वागत, अभिनंदन.
कळाप्पा लोखंडे, घरी जायचं नाही ना लवकर? हा, आता तुमचं गाव जवळ मरकळराव तालुक्यातलं आहे, चालू द्या ना, आहे का? चांगले पंच, उत्कृष्ट पंच म्हणून काळाप्पा, बरोबर का? महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये वा हो. असा चिखल हे सोपं आहे का? म्हणून हे काम नव्हे गबाळ्याचे, त्याला पाहिजे जातीचे जातीवंत मर्दाचा बाणा, महाराष्ट्र राणा वाजे खनखना, पैलवान तो जाना. हाड पेरजाची दणगट, पोलादी खांब मनगट, गरगरीत पोटरी मांड, पिळदार शोभिती दंड. कसं पैलवानकीचं रूप आहे. म्हणून गोजिरे साजिरे रूप हे सगुण, पाहता लोचन सुखावले. कुठेही जाओ कुठेही जा, पैलवानकीला मान मिळालाच म्हणून समजा.
शुभ कार्यात जा, कुठेही जा, पैलवान आल्या, पैलवान आल्या, एकच शब्द येतो, पैलवान. पैलवान म्हटलं की कणकण का होईना छाती भरून येते हो, छाती भरून येते. पैलवान आल्या हे मान दिला. आणि पहा, वारकरी आणि धारकरी म्हणजे पैलवान. वारकरी एकमेकाला भेटल्यानंतर चरणस्पर्श करतात. कितीही मोठा पैलवान असू द्या, पंडित भाऊ बरोबर का, पायाला दर्शन करतात. हे जपलं पैलवानकीनं. त्या वस्तादांनी हे शिक्षण दिलं, त्या वस्ताद मंडळींना धन्यवाद दिले पाहिजे. वा, अशी गरगरारी कडेलाच होती. हलगीवाले हलगी सहित काय होईल. हा, बावडाकर मंडळी चांगलंच वाजवतात, मैदानाला रंगत आणताय. मध्ये घ्या, मध्ये घ्या. दोघंही नम्र पैलवान आहेत, सोपं नाही. निकालीच कुस्ती, करंजविहिरेचं मैदान, दोन नंबरची एक लाखाची कुस्ती चालू आहे. अखंड महाराष्ट्र पाहतोय. मल्लविद्या युट्यूब चॅनेल वरती गणेश मानगुडे. चला, प्रकाश पंच सांगतात, पंडित भाऊ सांगतात, ऐका.
युवा उद्योजक चेतन शेठ जाधव आपण स्वागत, करंजविहिरे ग्रामस्थांचं स्वागत.
कळवराव कळवापा लोखंडे सर, पंचाचं प्रकाश ऐका की बाळा, पैलवान ऐका. चला घ्या माती, चला निकालीच कुस्ती. शबास, वॉर्मिंग अप करा. सिकंदर शेख, सोनू कुमार. ही कुस्ती झाल्याबरोबर लगेच आपली कुस्ती. तत्पूर्वी अक्षयचा युवा महाराष्ट्र केसरीचा सन्मान करा. हा चालेल. चला परत लढतीला प्रारंभ. आक्रमकता, चौदंडी सुरू, हाताचे हातोडे, कष्टाचं शरीर, मेहनतीचं शरीर, म्हणून बेसावध राहायचं नाही. बेसावध कशात राहू नये माणसांना. संपत्ती, संतती, संगती, आरोग्य आणि ईश्वर. मान द्या, ज्ञान द्या आणि दान द्या. म्हणून राखावी भोवतांच्या अंतरे, भाग्य येते तर नंतरे. मोठ्या माणसाचा सन्मान, गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींचा आदर ठेवलाच पाहिजे. आपणाशी जे जे ठावे ते दुसऱ्याशी द्यावे, शहाणे करून सोडावे सकल जन, ते ज्ञान दिलं पाहिजे. आणि दान, अरे वा, आणि घोटना वा वा, जबरदस्त बळाचा आणि बुद्धी चातुर्याची हे शास्त्रोक्त सांगड आणि तुफानी कुस्ती, वाक्षाची लढत. माऊली कोकाट्याला तवा घेतलाय, तोडीला तोड आणि पंचाचा निर्णय. बोल बजरंगबली की. हा थांबा थांबा थांबा, दोघांचा सन्मान करा. हो हो, ऐका, हो थांबा, रोटर रोटर फिरवा, रोटर.
रोटर फिरवून घ्या, रोटर.
हो ऐका, रोटर एका बाजूला, पंचाचा सन्मान एका बाजूला घ्या. रोटर एका बाजूला, रोटर
पहिलवान सर दोन मिनिटं
बाळ ऐका,
चालू जे कुस्ती होते ना सर, दोन मिनिटं. शिवसेना तालुका प्रमुख रामदास आबा धनवटे यांच्या वतीनं चालू झालेल्या कुस्तीला एक हजार रुपये बक्षीस आहे.
गदा देण्यासाठी बाळासाहेब दत्तात्रय शिवेकर माजी सरपंच.
नियोजनाचा असो सातत्याने सहकार्य करणारे आमच्या युवकांना मार्गदर्शन करणारे, सहकार्य करणारे पुणे जिल्हा परिषद सदस्य, पुणे जिल्हा नियोजन समिती सदस्य, खेड तालुका कृषी बाजार समिती माजी संचालक, आमच्या युवकांच्या शेजारा झाले भाऊशेठ काळे आपला करंजोळ ग्रामस्थांच्या.